माऊली रामकृष्ण हरी. जेवण झाल्यानंतर, अन्न जिरल्यानंतर या दहा गोष्टी जर आपण करताय तर आपण आयुष्यामध्ये आजारी पडणार नाही. हे माझं वाक्य आहे, हे माझा शब्द आहे. पण कुठल्या दहा गोष्टी आहेत? आयुर्वेदामध्ये जेवणाच्या बाबतीत काही नियम सांगितले असतात आणि जेवण झाल्यानंतर काही नियम सांगितले असतात. जेवण करताना कुठल्या गोष्टी खायच्या, कुठल्या रसाच्या खायच्या, त्याविषयीचा मी एखादा व्हिडिओ सेपरेट देईल. आजचा व्हिडिओ भोजनानंतर काही गोष्टी करायच्या आहेत, त्या गोष्टी कुठल्या त्याविषयीचं एक मार्गदर्शनपर व्हिडिओ तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देत आहे. जेवण झाल्यानंतर साधी गोष्ट असते, आपण ज्यावेळेला जेवण खातो त्यावेळेला चावून चावून खावं असं सांगितलेलं आहे. तुम्ही गडबडीत जर पटापट पटापट खाताय तर तुम्हाला पचनाच्या गडबडी शंभर टक्के होणार. या गोष्टी आपण सर्वांनी ध्यानात घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे अन्न चावून चावून खावं. बरं, पाणी कधी प्यावं या गोष्टीचा विषय तुम्हाला मी सांगणारच आहे. पाणी जेवण करताना साधी गोष्ट असते, पाच ते सात घास चावून चावून खाल्ल्यानंतर एखादा घोट पाणी प्यावं आणि नंतर जेवण झाल्यानंतर एक अर्धा ग्लास पाणी प्यावं. नंतर मग तासाभराने तुम्हाला जेवढं पाणी पिता येईल तेवढं पाणी प्यावं, म्हणजे एखादा ग्लास पिला तरी चालेल. या गोष्टी आहेत. तर आता अन्न जिरल्यानंतर, भोजनानंतर या दहा गोष्टी करायच्या आहेत. बघा, आजकाल बरीच लोक सांगतात की आम्हाला मुखदुर्गंध आहे, म्हणजे तोंडाला घाणेरडा वास येतोय, किंवा दातामध्ये बघा किटणं असतात, किंवा दात किडतात, किंवा दातांमध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे दातांचे वेगवेगळे विकार, हिरड्यांचे वेगवेगळे विकार, हिरड्यातून रक्त येतं, दातातून रक्त येतं, दात किडतात, दातामध्ये पोकळी निर्माण होते आणि दातातून किंवा मुखदुर्गंधी असते, हिरड्यातून काही पससुद्धा येतो. तर या गोष्टी होऊ नयेत असं वाटत असेल तर जेवणानंतर एक आपण चुळा भरणे हा ही एक संकल्पना पूर्वीच्या काळी होती. जेवण झाल्यानंतर चुळा भरणे. तर मी तुम्हाला प्रश्न असा विचारला, तुम्ही चुळा कधी भरता का? तर बऱ्याच लोकांचं उत्तर नाही असं येईल. या विषयाची शंभर टक्के गॅरंटी देतो, कारण बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही या गोष्टी पाळताय भोजनानंतर तर तुम्ही शंभर टक्के आजारी पडणार नाही, या गोष्टीची गॅरंटी मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. त्यामुळे चुळा भरणे याच्यामुळे दात स्वच्छ होतात, हिरड्या स्वच्छ होतात, जे काही ओरल कॅव्हिटी असते या ओरल कॅव्हिटीतली बरेचसे जे त्रास हे कमी होऊन जातात. तर हा एक प्रकार करायचा. दातामध्ये अन्नपदार्थ हे चिकटलेले असतात बघा, हे अन्नपदार्थ चिकटलेले पदार्थ तुम्ही असे कोरून काढायची काही लोकांना सवय असते बघा, कोरून काढायचं तर ते आतमध्ये गेलेले जे काही पदार्थ असतात ते आतून काढू नये असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. कोरून असं काढू नये. जर तुम्ही कोरून काढताय तर तुम्हाला बघा मग दातामध्ये पोकळी निर्माण होऊन जाईल. त्यामुळं वरच्यावर जेवढं निघेल तेवढं तुम्ही अन्नपदार्थ काढावेत असंही आयुर्वेद शास्त्र सांगतं. तर या दोन गोष्टी अत्यंत गरजेच्या असतात. तुम्ही जेवण झाल्यानंतर अन्नपदार्थ चावून खाल्ल्यानंतर बघा जुन्या लोकांना तुम्ही जर विचारलं तर बघा, जेवण झाल्यानंतर हात धुतल्यानंतर डोळ्यावरती पाणी मारायचे, म्हणजे आचमन करण्याची पद्धत पूर्वीच्या काळी होती. आजही खेडेगावमध्ये जुनी लोकं तुम्ही बघितली, अभ्यासली तर आचमन करतात, डोळ्यावरती थोडंसं जेवण झाल्यानंतर पाणी मारतात. यामुळे होतं काय की क्षुधा म्हणजे अन्न चांगल्या पद्धतीने जिरलं जातं. साधी गोष्टी आहे, परंतु लोकांना या विषयाची माहीत नाही, लोकांना या या विषयाची कल्पना नाही. तर आचमन करताना डोळ्यावरती पाणी मारायचं असंही सांगितलेलं आहे. आपल्या जुन्या आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये किंवा जुन्या काही ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या ऋषीमुनींची नावं सांगितलेली आहेत. वेगवेगळ्या ऋषीमुनींची नावं सांगितलेली आहेत. आणि या ऋषीमुनींची नावं जर तुम्ही घेताय तर तुम्हाला पचनाच्या समस्या या होत नाहीत. तर एक अगस्ती नावाचे ऋषी पूर्वीच्या काळी होऊन गेले, अगस्त्य ऋषी. त्या अगस्त्य ऋषीचं स्मरण करावं असं आयुर्वेद शास्त्रातील बऱ्याचशा ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. अगस्त्य ऋषीचं स्मरण हे नित्य भोजनानंतर करावं असंही शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि ह्या अगस्त्य ऋषीचे स्मरण तुम्ही करताय तर तुम्हाला पचनाच्या समस्या या होणार नाहीत. बघा, तर साधी गोष्ट आहे. भगवान विष्णू भगवान विष्णूंचं स्मरण करायला सांगितलेलं आहे. म्हणजे कसं असतं, म्हणजे खाल्लेला जो काय आपण अन्न असतं त्या अन्नाचं पचन साक्षात अग्नी करत असतो. म्हणजे अग्नी म्हणजे विष्णूचं स्मरण तुम्ही करताय किंवा एखादा साधा रामकृष्ण हरी असा जरी मंत्र जर तुम्ही म्हणाल तरी सुद्धा तुमच्या खाल्लेल्या अन्नाचं पचन व्हायला नक्कीच मदत होऊन जाईल. बरं, आता अन्न आम्ही सेवन केलेलं आहे, खाल्लेलं आहे, तर मग दुपारी झोपायचं का या विषयाचे बरेचसे वादविवाद आहेत. तर लोक म्हणतात की दुपारी झोपल्यानंतर आम्हाला त्रास होतील किंवा आता आम्ही वयस्कर माणसं आहे तर वयस्कर माणसांनी दुपारी झोपायचं का? तर माझं असं म्हणणं आहे की दुपारी तुम्ही अर्धा तास, पाऊण तास, एक तास झोपताय तर ते चुकीचं आहे. कारण कारण सांगतो. आपण ज्यावेळेला अन्न सेवन करत असतो त्यावेळेला अन्न सेवन केल्यानंतर थोडा वातदोष वाढलेला असतो. अन्न ज्या वेळेला जिरत असतं, बघा मी नीट काय सांगतोय लक्षात घ्या, काही संप्राप्ती किंवा काही गोष्टी तुमच्या माहितीसाठी माहीत असणं गरजेचं असतं. तर ज्यावेळेला आपलं अन्न जिरत असतं त्यावेळेला पित्त वाढत असतं आणि अन्न जिरल्यानंतर आपलं खाल्लेलं अन्न हे पचल्यानंतर थोडा कफ वाढत असतो. ह्या गोष्टी तुम्हा सर्व लोकांना माहीत असणं गरजेचं असतं. तर अन्न जिरल्यानंतर जर तुम्ही लागलीच झोपताय लागलीच झोपताय तर तुमचा कफदोष वाढेल. कफदोष वाढलं की खाल्लेलं अन्न पचणार नाही, खाल्लेलं अन्न जिरणार नाही, मग पोटात गॅस होईल, पोट गुबार असा पकडेल आणि मग अस्वस्थ वाटेल. मग काही लोकांना बघा, मग थोडासा गॅस पकडला की मग या ठिकाणी छातीच्या ठिकाणी येतो असा आणि असं वाटतं की अटॅक वगैरे येतो की काय. अशाही गोष्टी असतात. अशाही गोष्टी विचार करणं गरजेचं असतं. तर ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या असतील तर अन्न हे जिरल्यानंतर, खाल्लेलं अन्न पचल्यानंतर तुम्ही दुपारी झोपू नका. तुम्ही तुम्ही अन्न जिरल्यानंतर किरकोळ काही कामं असतात बघा, थोडं चालायचं किंवा काही घरातली बरीचशी कामं असतात, ती किरकोळ कामं जर तुम्ही करताय तर अन्न चांगल्या पद्धतीने जिरलं जातं. किंवा कुठली एखादी गोष्ट असं थोडंसं चालण्याचे कामं करायचे. असं नाही की तुम्ही अन्न खाल्लंय, सेवन केलं आणि एका जागेवर बसून तुम्ही लिखाणाचं काम करताय किंवा तुमचं ऑफिसचं कॉम्प्युटरवर बसून काम करताय, तर ते चुकीचं होऊन जाईल. तुम्हाला अन्न न जीर्ण या समस्यांना सामोरं जावं लागेल. थोडंसं चालून किंवा किंवा काही किरकोळ कामं असतात जेणेकरून शरीराची थोडीफार हालचाल होऊन जाईल. शरीराची थोडी कमीत कमी हालचाल जर होत असेल तर अन्न चांगल्या पद्धतीने जिरतं असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. तर या गोष्टी तुम्ही विचार करणं गरजेचं असतं. या गोष्टीचा तुम्ही पाठपुरावा केला गेला पाहिजे. आता अन्न हे जिरल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेला अन्न जिरतं त्यावेळेला थोडंसं डोळ्यावरती आचमन केल्यानंतर एक कृती तुम्हाला मी सांगत आहे. ही कृती मला बऱ्याचशा वयस्कर माणसांनी सांगितलेली आहे. तुम्ही म्हणसाल आयुर्वेद शास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी ह्या जुन्या लोकांनी सांगितलेल्या आहेत. या जुन्या लोकांनी सांगितलेल्या गोष्टी या अत्यंत खास असतात. तर काय सांगितलेलं आहे जुन्या लोकांनी की अन्न जिरल्यानंतर किंवा आपण अन्न सेवन केल्यानंतर पोटावरून असा हात फिरवायचा. उदरभरण हे जाणे जे यज्ञकर्म असं तुम्ही ऐकलं असेल, पाहे म्हणजे बघा पंक्तीमध्ये बसताना, तर आपण अन्न खाल्ल्यानंतर असं पोटावरून हात फिरवणं खूप गरजेचं असतं. हे पोटावरून हात फिरवणं यामुळं होतं काय? तुम्ही म्हणताल आता पोटावरून हात फिरवणं असं वेगळं असं काय होणार आहे? तर बघा, पोटावरून हात फिरवलं एक समाधान, तृप्तीची ढेकर आपण बघा पिक्चरमध्ये बघत असतो, वेगवेगळ्या पिक्चरमध्ये किंवा फिल्ममध्ये बघा असं अन्न जेवण, हा काय मस्त जेवण होतं, माणसं बघा पोटावर हात फिरवलं, वा मस्त तुम्ही चांगला पाहुणचार केलात, एक नंबर पाहुणचार केलात आणि आमचं अन्न चांगल्या पद्धतीने जिरलं गेलं बघा. आपण पोटावरून हात फिरवणं, हे पोटावरून हात फिरवणं एक प्रकारची जी काही कृती आहे, या कृतीमुळं अन्न चांगल्या पद्धतीने जिरलं जातं, अन्न चांगल्या पद्धतीने पचलं जातं. आता शेवटच्या एका मुद्द्याकडे आपण वळूया. शेवटच्या मुद्द्याला मी हात घालतो. शेवटचा मुद्दा असा आहे की अन्न हे पचल्यानंतर, अन्न हे जिरल्यानंतर बघा कफ वाढलेला आहे, मगाशीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग कफ कसा काय कमी होऊन जाईल? कफ कमी करण्यासाठी कडू रसाचे सेवन करायला शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे, तुरट रसाचं सेवन करायला शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे, तिखट रसाचं सेवन करायला शास्त्रकारांनी सांगितलं आहे. कडू, तुरट आणि तिखट रसाचं जर तुम्ही सेवन करताय तर कफ वाढणार नाही. आणि आजकाल बघा कफ वाढल्यामुळं आजकाल लोकांची तब्येत अशा खूप फपशा झालेल्या आहेत, लोकांची तब्येती जाड्या झालेल्या आहेत, लोकांना असं चरबी खूप इतरत्र म्हणजे ह्या ठिकाणी पोटावर, पाठ म्हणजे पाठीवरती अशी म्हणजे काही लोक लोधी झालेले आहेत. शब्द लोधी हा शब्द तुम्हाला माहिती आहे, अरे तो काही लोध्यासारखा दिसतोस असंही बऱ्याच लोकांना वाक्प्रचार माहीत आहे. तर लोध्या हा शब्द म्हणजे तुमचं कफाचं अतिरिक्त प्रमाण वाढल्यामुळं मेदधातूची दृष्टी होते. या मेदधातूची दृष्टी झाल्यामुळं माणसं फुपशी होतात आणि मग आपण त्यांना लोध्या असं म्हणतो बघा, म्हणजे आवडीने म्हणतात अरे काय लोध्यासारखी तब्येत झालेली आहे, असा शब्द आपण नेहमीच्या वाक्प्रचारात म्हणतो. तर कफ दुष्ट होऊ नये यासाठी शास्त्रकारांनी आपल्याला विड्याचं सेवन करायला सांगितलेलं आहे. या विड्याचं सेवन कशा पद्धतीने करायचं याविषयीची मनोरंजक माहिती सांगितलेली आहे. षोडशगुणी विडा नावाचा प्रकार शास्त्रकारांनी सांगितलेला आहे. षोडशगुणी विडा म्हणजे त्यात बरेचशा वेगवेगळे विकार असे वेगवेगळे पदार्थ टाकून तुम्ही षोडशगुणी विडा करू शकता. किंवा काही लोकांचं बघा, राजे महाराजे किंवा राजवाडे या काळी त्यांना असे वेगवेगळे आजही बघा वेगवेगळे पानाचे प्रकार दिसतात बघा. बनारसी पान किंवा तुम्ही पानाच्या स्टॉलवरती जर गेलात तर पानाचे अलग असे प्रकार भरपूर व्हरायटीज मिळतील आणि त्यामध्ये वेगवेगळे जिन्नस टाकले जातात. आपल्याला तशी जिन्नस आयुर्वेदाला अपेक्षित नाही. मग आयुर्वेदाला कुठली जिन्नस अपेक्षित आहे त्याच्यामध्ये तुम्ही तीन ते चार घटक टाकू शकता, बाकी जास्त घटक टाकू शकू टाकू नये. कुठली घटक असतात तर पान घ्या, पान नागवेलीचं पान. आता हृदयविकाराचं जर रोगी असेल, हृदयविकाराचे रुग्ण असेल तर त्यांनी पान खाताना ते जे काही देठा म्हणजे आपण जनरली पान खाताना कसं खातो, देठ काढतो किंवा खालचं जे काही टोक काढतो. तर ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी देठ आणि जो काही पानाचा शेवटचा टोक असतो तो काढू नये. नीट लक्षात घ्या. तो काढता तर तुम्हाला वेगवेगळे त्रास म्हणजे हृदयविकाराचे त्रास होणार नाही, काढू नये. बरेच फायदे असतात पानाचे, याविषयीचा एक सेपरेट असा व्हिडिओ मी तुम्हाला अवश्य देईन. पान घ्यायचं, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा, ओवा ओवा टाकायचं, थोडं लवंग टाकायचं, दोन किंवा तीन लवंगा टाकायच्या आणि कात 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 तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, कात खायची पद्धत पूर्वीच्या काळापासून आहे. तर कळीचा चुनाची कात, कळीचा चुना तुम्ही पानवाल्याला सांगितलं तर कळीचा चुना एक वेगळा असतो. तर कळीचा चुना थोडासा टाकायचा, त्यात थोडंसं लवंग टाकायची, ओवा टाकायचा आणि पान चावून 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 खाताय, चावून चावून त्याचा रस गिळताय, त्याचा रस गिळताय. तर बघा आजकाल ना मेदाच्या गाठी होणं हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात, माझा एक व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे, फेसबुकला झालेला आहे मला वाटतं, तो व्हिडिओ फेसबुकला आणि इंस्टाला व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तर त्याच्यामध्ये ज्यांना वारंवार चरबीच्या गाठी होतात, वारंवार भरपूर अशा गाठी होतात, त्या गाठीवरती पान, ओवा, लवंग, कळीचा चुना जर तुम्ही खाऊन चावून चावून खाताय, त्याचा चोथा जर तुम्ही गाठीवर लावताय तर तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळत असतो. तर अशा गोष्टी असतात. या भोजनानंतरच्या गोष्टी म्हणजे जेवण झाल्यानंतर या जर तुम्ही गोष्टी जर पाळताय भोजनानंतर तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होणार नाहीत, वेगवेगळे तक्रारी या होणार नाहीत. बरेचसे त्रास, बरेचसे विकार हे अन्न नीट न पचल्यामुळे होतात, अन्न नीट न जिरल्यामुळे होतात आणि अन्न नीट जिरलं की रसरक्तादी धातू चांगल्या पद्धतीने बनतात. रस रक्त मांस मेद अस्थि मज्जा शुक्र हे सात धातू चांगल्या पद्धतीने होत असले, त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीने होत असेल तर आपलं शरीर चांगलं असतं आहे असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. तर या गोष्टी आहेत, या गोष्टीचं वर्णन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. भोजनानंतर बऱ्याचशा गोष्टी काय काय आहेत ते तुम्ही नीट ऐकल्या असतील, पाहिल्या असतील.
तुमच्या लक्षात नीट आलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ रिपीट करून हा व्हिडिओ पाहू शकता आणि तुमच्या काही नोट्स तुम्ही जर लिहिल्या आणि हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या आप्तपरिवार, मित्रपरिवार म्हणजे नातेवाईक यांच्यापर्यंत लाईक करून शेअर मात्र अवश्य करा, जेणेकरून सर्वांना त्याचा छान पद्धतीने फायदा होऊन जाईल, सर्वांचं आरोग्य चांगलं होऊन जाईल, सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे अशी प्रार्थना व्यक्त करून मी या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ जो भोजनानंतरचे काही नियम आयुर्वेद शास्त्रातील काही ग्रंथांमध्ये सांगितलेले आहेत ते ग्रंथातील नियम एक तुम्हाला साध्या सोप्या समजेल उमजेल अशा भाषेमध्ये सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अवश्य शिवपुरुष पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप सारे आभार. असाच लोभ असावा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली.